भाजप नेत्या नीता केळकर यांच्या पुत्राची छत्तीस लाखांची फसवणूक, हरियाणातील पाच जणांविरोधात सांगलीत गुन्हा. दुचाकीचे सुटे भाग न पुरवता सांगलीतील वितरकाची छत्तीस लाखांची फसवणूक करण्याचा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकरणी गुरुग्राम हरियाणा येथील पाच जणांविरोधात संजयनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सारंग श्रीरंग केळकर, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार राजनगर, चिंतामणी नगर, SANGLI यांनी फिर्याद दिली आहे. भाजप नेत्या नीता केळकर यांचे ते सुपुत्र आहेत. जितेंद्र शर्मा, रुपाली शर्मा, राजेश शर्मा, अभिमन्यू बादल, विकास रात्रा सर्व मूळ राहणार कॉर्पोरेट कार्यालय गेरगाव, सध्या राहणार एअर इंडिया कार्यालयाशेजारी गुरुग्राम हरियाणा अशी संशयितांची नावे आहेत. फसवणुकीचा प्रकार पाच मार्च दोन हजार एकवीस ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. सारंग केळकर हे विद्युत दुचाकींचे सांगलीतील वितरक आहेत. माधवनगर रस्त्यावर त्यांचं शोरूम होतं. यासाठी ते संशयितांकडून वाहने आणि त्यांचे सुटे भाग खरेदी करत होते. वाहनांसाठी त्यांनी संशयितांच्या ओकिनावा ऑटोटेक या कंपनीकडे दोन लाख रुपये सुरक्षा ठेव ठेवली होती. सुट्या भागांसाठी तीन लाख तेरा हजार तीनशे अकरा भरले होते. दुचाकी खरेदीसाठी बावीस लाख सदुसष्ट हजार रुपये भरले होते. संशयितांनी त्यासाठी वेगवेगळ्या बँक खात्यांचे क्रमांक दिले होते. त्यावर सारंग केळकर यांनी वेळोवेळी पैसे भरले. दरम्यान सांगलीत विक्री झालेल्या काही दुचाकींचे सुटे भाग ग्राहकांना केळकर यांनी स्वतःच्या खर्चाने दिले. ही रक्कम सुमारे आठ लाख सहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये होते. हे सर्व कंपनीकडून मिळावेत. पैसे भरल्यानंतर वाहनांचे सुटे भाग आणि दुचाकी मिळाव्यात यासाठी त्यांनी कंपनीकडे वारंवार पाठपुरावा केला, पण संशयितांनी दाद दिली नाही. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी पोलिसात धाव घेतली. फसवणुकीचा एकत्रित आकडा पस्तीस लाख शहाऐंशी हजार सहाशे पंच्याऐंशी होतो. पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.